रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील रामदास गोविंद खैरे 72 वर्षीय वृद्ध इसमास लग्नाचे आमिष दाखवून त्याची हत्या करून लुटणाऱ्या महिला आरोपी चेंबूर येथून तर तिचा पती हर्षल कचर अंकुश या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ठाणे येथून ताब्यात घेतले आहे. महिला आरोपी आणि तिचा पती आरोपी हर्षल अंकुश यास मयत खैरे हे ब्लॅकमेल करीत असल्याचं खोटं सांगितलं असता दोघांनी मिळून त्याला जीवनातून संपवण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला जेवणात कीटकनाशक टाकून त्यांना झोपवले, नंतर दोघांनी मिळून रामदास झोपेत असताना त्यांची हत्या केली. यानंतर घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पसार झाले. मात्र पोलिसांनी तपास कौशल्याच्या जोरावर दोघांना पकडले आणि श्रीवर्धन पोलिसांच्या ताब्यात दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.